अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात महत्त्वाची अशी सेवा बघणार आहोत. तर बघा, ही सेवा जी आहे ती करायला खूप साधी, सोपी, सिंपल आहे, पण तिचे अनुभव जे आहेत, तिची ताकद जी आहे ती खूप मोठी आहे, खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही एक महिना जर ही सेवा कराल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, तुमच्या घरामध्ये शांतता टिकेल. आता शांतता टिकेल असं मी का म्हणते, बघा टायटलवरूनच तुम्हाला कळालं असेल की ही सेवा कशासाठी आहे. तर व्यसनमुक्तीसाठी किंवा माझा नवरा दारू पिऊन येतो. बघा, मला अनेक ताईंच्या कमेंट येतात की ताई माझा नवरा दारू पिऊन येतो, माझा नवरा व्यसन करतो, त्याला बाहेरचा नाद आहे, तर त्यासाठी त्याचं ते व्यसन सुटण्यासाठी, त्याची दारू सुटण्यासाठी मला काही सेवा सांगा, उपाय सांगा. तर आजचा व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठीच आहे, माझ्या अनेक ताईंसाठी, माझ्या अनेक दादांसाठी ही सेवा जी आहे, हा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर बघा, तुमच्या आसपास, माझ्या आसपास असे अनेक लोकं असतात जे खूप व्यसन करतात, व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. एक दिवससुद्धा त्यांना व्यसन केल्याशिवाय, दारू पिल्याशिवाय जमत नाही. पण बघा, तुम्ही दारू पिता, तुमचा तो छंद होतो, तुमची आवड होते, तुमचा शौक पूर्ण होतो, पण त्याचा त्रास तुमच्या अख्ख्या कुटुंबाला भोगावा लागतो. बघा, तुम्ही एकटे ते व्यसन करता, पण त्याचा परिणाम, त्याचं जे काही त्रास आहे तो तुम्हाला तर त्याचा त्रास होतच असतो, पण त्यावेळी तुम्हाला ते जाणवत नसतं. पण तो त्रास जो आहे तुमच्या अख्ख्या कुटुंबाला <clears throat> भोगावा लागत असतो. तुमच्या कुटुंबामध्ये तुमचे आई वडील असतात, मुलगी असते, मुलगा असतो, भाऊ असतो, बहीण असते, तुमची पत्नी असते, एवढ्या सगळ्यांना तुमच्यामुळे, एकट्यामुळे त्रास होत असतो. बघा, व्यसन करणं हा काही कौतुकाचा भाग नाही आहे. तुम्ही चुकीचंच काम करत आहात, पण तुमच्या एका चुकीमुळे अख्ख्या कुटुंब उद्ध्वस्त होत असतं, कुटुंबाला त्रास होत असतो. बघा, तुम्ही व्यसन करून घरी येता, दारू पिऊन घरी येता, मोठमोठ्याने ओरडता, भांडण करता, वाद करता आणि त्याचा परिणाम तुमच्या मुलांच्यावर होतो, त्यांचं बालमनावर तो परिणाम होतो. बघा, मुलं तुमच्यापासून लांब व्हायला लागतात. तुमची मुलं तुमचीच मुलं असून तुम्हाला ती भीतात, म्हणजे तुमच्यासंग बोलायला भीतात. का तर तुमचं ते रौद्र रूप, तुम्ही दारू पिऊन आल्यानंतर जे भांडण करता, मोठ्याने ओरडता, ते बघून तुमची मुलं तुम्हाला घाबरत असतात. त्यानंतर तुम्ही तुमच्या बायकोसोबत भांडण करता, वाद करता, तिला मारहाण करता. बघा, तुमची बायको ही तुमच्या घराची कुलस्त्री आहे, तुमच्या घराची लक्ष्मी आहे. तुम्ही जर तुमच्या घरातल्या लक्ष्मीला मारहाण करत असाल तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीही येणार नाही आणि आली तरी टिकणार नाही. बघा, म्हणून कितीही तुम्ही पैसा कमवला, पैसा तुमच्या घरात आला तरीसुद्धा माता लक्ष्मी तुमच्या घरात टिकणार नाही. का? तर तुम्ही तुमच्या घरातल्या मुख्य स्त्री जी आहे, कुलस्त्री जी आहे, तिला तुम्ही त्रास देताय, तिला मारहाण करताय आणि तिचा तळतळाट तुम्ही स्वतःवर ओढवून घेताय. त्यामुळे तुमच्या घरात कितीही पैसा आला तरी टिकणार नाही. म्हणून म्हणते, तुम्ही एकटे व्यसन करता पण त्याचा त्रास तुमच्या कुटुंबाला भोगावा लागतो. बघा आता ही सेवा जी आहे, आता थोडं विषयांतर झालं, तर ही सेवा जी आहे ती महिलांनाच करावी लागेल. बघा आता जे व्यसन करतात ते तर ही सेवा करणार नाहीत. बघा खरं तर व्यसन करण्याचे दोन फेसेस असतात. एक अशी लोकं असतात जी खूप पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, पैसा कुठे संपवायचा म्हणून व्यसन करतात, तो पैसा व्यसनाच्या आहारी घालवतात. आणि एक अशी लोकं असतात जे यांच्याकडे काहीच पैसा नसतो, डोक्यावर कर्ज झालेलं आहे, खूप ताप झालेला आहे, खूप त्रास होतोय, खूप टेन्शन आलेलं आहे आणि त्या टेन्शनमध्ये व्यसन करत असतात. पण व्यसन करणं खूप वाईट आहे. तर आता याच व्यसनातून मुक्तता कशी मिळावी किंवा ते व्यसन कसं सुटावं, कसं त्यातून बाहेर पडावं, यासाठी काही सेवा आहे जी मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर ही सेवा जी आहे तुम्ही स्वतः जर तुम्हाला यातून बाहेर पडायचं असेल तर तुम्ही स्वतः करू शकता. आणि समजा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती तुमचा मुलगा करतोय किंवा तुमचा भाऊ व्यसनाच्या आहारी गेलेला आहे, पती व्यसनाच्या आहारी गेलेला आहे, तर त्या महिलांनी, आईने, पत्नीने देखील तुम्ही इतरांसाठी देखील ही सेवा करू शकता. आता सेवा काय करायची? आता तुम्ही ही 1 महिना सेवा करू शकता, 1.5 महिना सेवा करू शकता, पण सेवा खूप प्रभावी आहे, नक्की करून बघा. तर आता काय करायचं, तुम्हाला संध्याकाळी ही सेवा कधीही करू शकता, दिवसातून सकाळ, संध्याकाळ, दुपार कधीही करू शकता. फक्त 12 ते 12:30 या वेळेत करायची नाही, कोणतीच सेवा आपल्याला या वेळेमध्ये करायची नसते. आता दुपारी तर आता संध्याकाळी दिवे लागण्याला ही सेवा करू शकता, सकाळी देवपूजेनंतर देखील करू शकता. आता पहिल्यांदा काय करायचं, तुम्हाला तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर धूप दीप अगरबत्ती सगळे म्हणजे यथासांग तुमची सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर या सेवेला चालू करायची आहे. त्याचबरोबर आता ही सेवा सांगण्याआधी जी आपली नित्यसेवा असते, तर स्वामीचरित्र सारामृतमध्ये 3 अध्याय, 11 माळी जप, तारक मंत्र ह्या सगळ्या सेवा पण करायच्याच आहेत. त्यासोबत तुम्हाला ही स्पेसिफिक वेगळी सेवा करायची आहे. आता काय करायचं तुम्हाला, बघा जे काही व्यसन लोकं करतात त्यांच्यासाठी तुम्हाला एक 7 ते 8 काळे मिरे घ्यायचे आहेत. काळे मिरे घेतल्यानंतर एक ग्लासभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये एक ग्लास पाणी घेऊन ते काळे मिरे जे आहेत त्यामध्ये टाकायचे आणि ते पाणी तुम्ही थोडासा गूळ घेतला तरी चालेल आणि काळे मिरे जे आहेत त्या पाण्यामध्ये टाकून ते पाणी तुम्हाला उकळायचं आहे. आता एक ग्लास पाण्याचा अर्धा ग्लास होईल इतपत ते पाणी उकळायचं आहे. त्याचा अर्क जो काळ्या मिऱ्याचा आणि गुळाचा अर्क जो आहे तो त्या पाण्यामध्ये उतरला पाहिजे आणि आटवून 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 ते पाणी जे आहे ते अर्धा ग्लास झालं, एका ग्लासचा अर्धा ग्लास झालं पाहिजे, असं तुम्हाला इथपर्यंत ते पाणी आटवायचं आहे. आणि ते पाणी जे आहे ते तुम्हाला तुमचे जो पण व्यक्ती व्यसन करतो त्या भाऊंना, त्या दादांना तुम्हाला द्यायचं आहे.
आता म्हणाल की ताई ती व्यक्ती तर पित नाही, आता हे पाणी मी जर त्यांना द्यायला गेलं तर ते नाही पिले तर मी काय करू? पण तुम्हाला काहीही करून तुम्ही कोणतीही ट्रिक वापरा, काहीही करा, पण ते पाणी तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवायचंच आहे. आता या पाण्याने काय होईल बघा, या पाण्याने व्यसन तर सुटणार नाही, कारण ही सेवाच झाली बघा एक प्रकारची. पण आता याने व्यसन सुटेल का नाही, पण त्यांना जी सारखी पिण्याची, दारू पिण्याची तलप होते, व्यसन करण्याची तलप होते, जी इच्छा होते, वासना होते, ती वासना किंवा ती तलप या पाण्याने कमी होते. बघा दिवसातून जर त्यांनी 3 वेळा 4 वेळा व्यसन करत असतील तर ते व्यसन करण्याचं प्रमाण जे आहे ते पूर्णपणे कमी होईल, जी तलप होते ती पूर्ण तलप कमी होईल. इतकं प्रभावी हे पाणी आहे. आणि हे पाणी तुम्हाला दिवसातून एक वेळा तुम्हाला द्यायचं आहे, पण कधी द्यायचं? अनुशापोटी. म्हणजे आता तुमचे जे दादा भाऊ आहेत ते घराबाहेर पडण्याआधी, कामावर जाण्याआधी तुम्हाला हे पाणी अनुशापोटी त्यांना द्यायचं आहे. आता हे पाणी दिल्यानंतर सेवा काय करायची? आता देवपूजानंतर तुम्हाला ही सेवा करायची. एक ग्लासभर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे. पहिल्यांदा स्वामींना प्रार्थना करायची, जी ही सेवा मी करते ती माझ्या भावासाठी, माझ्या पतीसाठी करते, त्याचं दारूचं व्यसन, त्याचा जे काही व्यसन आहे, मद्यपान, धूम्रपान, बाहेरचा नाद, जे पण व्यसन आहे ते सुटू दे, तो व्यवस्थित वागू दे, आणि अशी प्रार्थना स्वामींना करायची आणि मग सेवेला चालू करायचं. आता ही सेवा जी आहे संकल्पयुक्त करू शकता, पण संकल्पयुक्त सेवेपेक्षा तुम्ही दररोज जर ही सेवा केली तर अतिशय उत्तम. बघा आता त्या पाण्यावरती आता आपल्या प्रत्येकाच्या घरात शिवलिंग असतं. आता शिवलिंगावरतीही तुम्हाला सेवा करायची आहे. महादेवांची पिंड घ्यायची, एका ताटामध्ये पिंड घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला 3 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. 3 वेळा तारक मंत्र म्हणायचा, एक वेळा अष्टोत्तर, शिव अष्टोत्तर नामावली जी आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, तुम्हाला एक वेळा शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा म्हणत म्हणजे म्हणत म्हणत त्या शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, ते एक वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर कालभैरवाष्टकम ते एक वेळा म्हणायचं आहे. आणि त्यानंतर वेदोक्त वल्गा सुक्तम जे खूप प्रभावी स्तोत्र आहे हे तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. आणि ह्या सगळ्या शिव अष्टोत्तर नामावली, त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र, कालभैरवाष्टकम आणि वेदोक्त वल्गा सुक्तम हे ह्या चारी सेवा ज्या आहेत या चारी सेवा करत असताना तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक जर तुम्हाला करायला जमत नसेल तर तुम्ही एका ग्लास अभिषेक करूनसुद्धा तुम्ही ह्या सगळ्या सेवा करू शकता. अभिषेक करायला जमत नसेल तर तुम्ही एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आहे. पहिल्यांदा तुम्हाला 3 वेळा तारक मंत्र म्हणायचं, त्यानंतर शिव अष्टोत्तर नामावली म्हणायचं, त्यानंतर तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तक आहे ते म्हणायचं, त्यानंतर एक वेळा कालभैरवाष्टकम स्तोत्र म्हणायचं आणि त्यानंतर वेदोक्त वल्गा सुक्तम, जे खूप खरंच सांगते खूप प्रभावी स्तोत्र आहे. ह्या सगळ्या सेवा तुम्ही त्या पाण्याच्या ग्लासवरती हात ठेवून म्हणायच्या आहेत. आणि त्यानंतर आपण जी अगरबत्ती लावलेली असते, म्हणजे पूजा करत असताना, देवपूजा करत असताना, त्यावेळी त्या अगरबत्तीमधील जी रक्षा आहे ती या पाण्यामध्ये टाकायची आणि ते पाणी जे आहे तुमच्या घरातील जो पण व्यक्ती व्यसन करतो, नवरा असो, भाऊ असो, मुलगा असो, कोणीही जो व्यसनाच्या खूप आहारी गेलेला आहे, दररोज व्यसन करतोच करतो, त्याला हे पाणी द्यायचंच. आता आपण ते लोक घरातून बाहेर आले की पाणी मागतातच, मला पाणी दे वगैरे असं म्हणतात, तर तुम्ही दुसरं पाणी देण्याऐवजी हे पाणी तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोचवायचं आहे. दररोज तुम्ही ही सेवा करून बघा, खूप प्रभावी सेवा आहे. नक्कीच तुम्हाला याचे चांगलेच रिझल्ट दिसून येतील. व्यसनातून तुमची जी पण व्यक्ती व्यसन करते तो पूर्णपणे व्यसनातून मुक्त झालेली असेल, पूर्णपणे त्याचं व्यसन सुटलेलं असेल, याची गॅरंटी मी देते. इतकी प्रभावी सेवा आहे. बघा, सेवा उपाय तर आपण करत असतो, पण आपल्या मनावर सुद्धा ताबा असणं खूप महत्त्वाचं आहे. जे पहिलं काळ्या मिरीचं जी आपण ट्रिक सांगितली ती सुद्धा तुम्हाला दररोज करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर सेवा जी आहे ती खूप प्रभावी आहे, नक्कीच करून बघा. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.